महाराष्ट्राचं राजकारण हे विकासाचं माध्यम आहे यापेक्षा ते फायटिंगचा अड्डा झालंय अशी चर्चा आता महाराष्ट्रात सगळीकडे आहे. म्हणजे साऊथचे जे चित्रपट आता खरं तर पूर्ण भारतभरात आणि जगभरामध्ये धुमाकूळ घालतायत, त्या साऊथच्या चित्रपटांना सुद्धा fight द्यायचं काम हे महाराष्ट्राचे राजकारणी सध्या करतायत. किती प्रकरणं घडली, एका पाठोपाठ एक बरीच प्रकरणं झाली. म्हणजे पावसाळी अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशनात एकही आमच्या कळीच्या किंवा जिव्हाळ्याच्या आमच्या जीवन मरणाच्या विषयावरती चर्चा झालेली नाही. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय होते, धर्म धर्मांतराचे विषय होते, त्याच्यानंतर राजकारणी एकमेकांच्या अंगावर अक्षरशः हाडवैर असल्यासारखं धावून जात होते, पण आमच्या कळीच्या विषयावरचं लक्ष मात्र त्यांचं डायव्हर्ट झालेलं होतं. हे अखंड महाराष्ट्रानं खरं तर बघितलेलं आहे. सुरुवातीचं म्हणजे मराठा आरक्षणावरचं लक्ष विचलित करण्यासाठी प्रवीण गायकवाडांवर केलेला हल्ला आपण बघितला असेल. म्हणजे फक्त हल्ले आपण बघूयात. प्रवीण गायकवाडांवर हल्ला झाला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असं प्रवीण गायकवाडांनी स्वतः सांगितलं. आत्ताचं झालेलं प्रकरण म्हणजे छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या त्या सूरज चव्हाण नावाच्या कार्यकर्त्यानं मारहाण केली. त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर एक आमदार, अगदी नामांकित आमदार, त्यानं साधी अर्धवट कपडे अंगामध्ये घातलेले, टॉवेल कमरेला गुंडाळलेला आहे आणि तो हॉटेलमध्ये त्या आचार्याला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. आणि वरून तो चॅनेलवरती काय सांगतोय, मी बॉक्सर आहे, मी तायक्वांदो झालोय वगैरे अशा प्रकारची उर्मट भाषा तो वापरतोय. त्याच्या पुढे जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीचे जे जितेंद्र आव्हाड आहेत त्यांच्यामध्ये आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये तुंबळ हाणामारी झालेली आहे. म्हणजे फक्त हाणामारी आणि हाणामारी एवढा एकच विषय आता महाराष्ट्राच्या समोर आहे. आणि आता कुठं मला त्या बाळासाहेब ठाकरेंनी केलेल्या वाक्याची आठवण होते. कदाचित आपणाला ते वाक्य आठवत नसेल. बाळासाहेब ठाकरे एकदम असं म्हणाले होते की ही लोकशाही नसून ठोकशाही आहे. म्हणजे इथं लोकशाही कसल्याही प्रकारची शिल्लक राहिलेली नाही, फक्त ठोकशाही आहे. फक्त उठसूट एकमेकाच्या अंगावरती जायचं, त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करायचा, तुंबळ हाणामारी करायची आणि लोकशाहीला नामशेष करून टाकायचं. लोकशाही अगदी नावालाही शिल्लक ठेवायची नाही. अशा प्रकारचं एक कारस्थान सध्या महाराष्ट्रभरामध्ये सुरू आहे. तुर्तास आज आपण एका विषयावर बोलतोय, ते म्हणजे सूरज चव्हाण जो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा जो कोणी आहे त्यांनी छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे यांना मारहाण केली आणि ते जखमी झाले. आता छावा संघटनेनं जशास तसं उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. ते सांगतायत छावाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, मग परत छावा सुद्धा त्यांच्यावरती असा हल्ला करणार. म्हणजे महाराष्ट्रानं फक्त एकच बघायचं आहे का? आता एक माझा प्रश्न असा आहे, ते छावाचे जे कोणी कार्यकर्ते आहेत ते सुनील तटकरेंना निवेदन द्यायला गेले होते. आता निवेदन कशाचं होतं तर महाराष्ट्राचे जे कृषिमंत्री आहेत माणिकराव कोकाटे, ते तर सातत्यानं काहीतरी बरळत असतात. त्यांच्या जिभेवरचा ताबा पूर्णपणे सुटलेला आहे. अहो जिभेची दोन काम आहेत, मी पाठीमागेही सांगितलं होतं, एक खायचं आहे, गिळायचं आहे फक्त.
आणि दुसरं काम जे आहे ते म्हणजे बोलायचं आहे आणि बोलताना जपून बोललं पाहिजे. किमान एवढं भान आपणाला असायला पाहिजे. ते भान आपणाला दुर्दैवानं राहत नाही. मी परत एकदा त्या संत कबीरांच्या दोह्याची तुम्हाला आठवण करून देतो. संत कबीर त्यांच्या एका दोह्यामध्ये असं म्हणतायत की 32 दात आपल्या तोंडातले जिभेला हिनवतात, हम तो 32 है तू तो अकेली बिचारी क्या करेगी. म्हणजे तू एकटी आहे, जिभेला म्हणतात 32 दात, तू एकटी काय करणार आहे? त्यावेळी जीभ या 32 दातांना नम्रपणानं काय उत्तर देते माहित आहे? तुम तो 32 हो मैं अकेली बिचारी, लेकिन अगर मैं टेढ़ी चलू तो बत्तीशी गिर जाएगी. जीभ जर वाकडी तिकडी चालली तर अख्खी बत्तीशी पडू शकते. पण याचं भान सुद्धा त्या राजकारण्यांना राहिलेलं नाही. आता मूळ विषयावर येऊया. जे सूरज चव्हाणनं त्यांना मारहाण केलेलं आहे, माझा एक प्रश्न आहे. माणिकराव कोकाटे जे त्या सभागृहामध्ये रम्मी खेळताना बघायला मिळत आहे, तो व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्रभर व्हायरल झाला. आता किती जरी ते ऊर वडवून सांगत असले की बाबा मी त्या ठिकाणी ती जाहिरात आली होती आणि ती स्किप करण्याचा प्रयत्न करत होतो. मग माझा प्रश्न आहे माणिकराव कोकाटे तुम्हाला, सभागृहात एका मंत्रिपदावर आहे, जबाबदार पदावर तुम्ही काम करताय, तिथं तुम्ही जाहिरात स्किप करत बसलाय, मोबाईलच तुम्ही हाताळायला नाही पाहिजे, कोणाचा फोन जरी आला तरी तुम्ही तो रिसीव्ह नाही करायला पाहिजे. मुळात हे अलिखित नियम आहे त्या सभागृहाचे. आणि दुसरी गोष्ट अशी, तुम्ही जो व्हिडिओ त्या ठिकाणी तुमचा जो दिसतोय मोबाईलवरती, स्पष्टपणाने महाराष्ट्र सगळा बघतोय, तुम्ही जाहिरात त्या ठिकाणी स्किप नाही करत, तुम्ही ती पत्त्याची पानं त्या ठिकाणी बाजूला ढकलताय, ती स्वाईप करताय, स्पष्टपणाने महाराष्ट्र बघतोय तुमच्याकडे. आणि तुम्ही सांगताय मला रम्मी खेळता येत नाही. खेळता येत नसेल तरी बहुधा खेळण्याचा प्रयत्न करताय तुम्ही. तुम्हाला बाकीचं खाऊन कमी पडलं असेल म्हणून तुम्ही रम्मी खेळायचा प्रयत्न करताय. अहो किती बेताल वक्तव्य तुमची, पंचनामा काय ढेकळाचा करायचा आहे का, हे माणिकराव कोकाटे म्हटले हो. त्याच्यानंतर मग शेतकऱ्यांना काही अनुदानं दिली, पैसे दिले तर मग ते लग्नावर वाढदिवसावर खर्च करतात. असले बेताल वक्तव्य, बेजबाबदार वक्तव्य तुम्ही करताय शेतकऱ्यांच्या बद्दल. आणि तुम्ही म्हणताय ओसाडगावची पाटीलकी वगैरे. कृषिमंत्री पदाच्या बाबतीत हे वाक्य तुम्ही उच्चारताय, लाज वाटायला पाहिजे आपल्याला खरं तर. किती मोठा वारसा आहे या महाराष्ट्राला, पंजाबराव देशमुखांपासून किती कृषिमंत्री राहिलेले आहेत आणि महाराष्ट्राचा कृषी विकास, शेतीचा विकास करायचा त्यांनी खरं तर आटोकाट प्रयत्न केलाय प्रत्येकानं. पण यांची बेताल वक्तव्य इतकी भयानक आहे की महाराष्ट्रानं या गोष्टीकडं गांभीर्यानं बघितलं पाहिजे. आता पुढचा विषय असा की छावा संघटनेच्या त्या कार्यकर्त्यांना मारायची गरज काय होती? निवेदन दिले नम्रपणानं. आता उरला विषय पत्ते उधळण्याचा, तर तुमची सत्ता आहे ना, कायदेशीर कारवाई करायला पाहिजे होती त्यांच्यावरती. तुंबळ हाणामारी करणं हा कुठला प्रकार आहे मला काही कळत नाही. म्हणजे पत्ते उधळल्यानंतर तुम्हाला जर एवढं वाईट वाटलं असेल तर माझं म्हणणं असं आहे, नशीब समजा की त्यांनी फक्त पत्तेच उधळले, तो त्या कोकाट्यांसारखं चुकीचे शब्द तरी उधळलेले नाहीत ना, एवढं तरी किमान त्यांनी जपलंय. आणि कोकाटे हे कृषिमंत्री पदावरती आहेत, ज्या तटकऱ्यांच्या वरती ते पत्ते उधळले, तुम्ही सगळे खरं तर सत्तेमध्ये आहात, सत्तेनं उत्तर दिली पाहिजेत. सत्तेकडे उत्तरदायित्व असतं, आन्सरेबल आहे सत्ता. सत्तेलाच प्रश्न करायचे, ते काही विरोधकांना करायचे आहेत का?
आणि याचं भान खरं तर ठेवायला पाहिजे होतं. पण मला असं वाटतंय की माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी सगळीकडे व्हायला लागली. अजित पवारांवर प्रचंड दबाव आला की आता कोकाटेंचा राजीनामा घ्यायला लागणार आहे. आणि आता पुढे सगळे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन येऊ घातले, झेडपी आहे, नगरपालिका वगैरे सगळंच आहे. मग तिथं मोठा फटका बसेल कदाचित नाशिकमध्ये आणि परत कोकाटेंसारखा चेहरा मिळणार नाही असं बहुधा अजित पवारांना वाटले. पण राजीनाम्याची तर मागणी होती, मग राजीनामा तर घ्यावा लागेल. मग राजीनामा घेतला सुद्धा अजित पवारांनी, पण तो कोकाटेंचा नाही घेतला. हुशारी एवढी केलेली आहे, तो कोकाटेंचा नाही घेतला, तो घेतला त्या सूरज चव्हाणचा. म्हणजे सूरज चव्हाणनं मारहाण केली, त्यांचा राजीनामा घेतला. कदाचित मला असं वाटतंय की कोकाटेंच्या त्या रम्मी खेळण्याच्या विषयावरचं लक्ष पूर्णपणे आमचं विचलित करायचं आणि त्या ठिकाणी मग मारहाणीच्या बातम्या सगळ्या टीव्ही चॅनेलवरती बघायला मिळाव्यात, म्हणूनच बहुतांशी मला असं वाटतंय की सूरज चव्हाणला त्या ठिकाणी छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करायला लावलेली असावी. आणि तसं जर नसेल तर मग अजित पवारांनी कोकाटेंचा राजीनामा घ्यायच्या ऐवजी सूरज चव्हाणचा का घेतला? कारण कोकाटेंच्या त्या विषयावरचं पूर्ण लक्ष डायव्हर्ट करायचं आणि अखंड महाराष्ट्रात सगळ्या टीव्ही चॅनेलवरती फक्त सूरज चव्हाण आणि छावा संघटनेच्या त्या कार्यकर्त्यांना झालेली मारहाण एवढा एकच विषय दिसला पाहिजे. म्हणजे पूर्णपणे लक्ष विचलित करायचं. आणि महाराष्ट्रात सध्या तोच प्रयत्न चालू आहे. मी तुम्हाला आठवण करून देतो बघा, मराठा आरक्षणावरचं लक्ष विचलित करण्यासाठी प्रवीण गायकवाड यांच्यावरती त्या दीपक काटेनं हल्ला केला, त्यांच्या तोंडाला काळं फासलं. म्हणजे बातम्या सगळीकडे प्रवीण गायकवाड आणि संभाजी ब्रिगेड याच्या चालू झाल्या आणि मराठा आरक्षणाचा विषय बाजूला पडला. तसंच मध्यंतरी वेगवेगळ्या प्रकारचे विषय आलेले आहेत बघा. आत्ताचा सुद्धा विषय सूरज चव्हाण आणि छावा संघटना एवढंच बघायला मिळतंय. माणिकराव कोकाटे यांनी जी केलेली काही बेताल वक्तव्य आहेत ती बाजूला पडतायत. त्यांचा रम्मी खेळण्याचा जो व्हिडिओ आता महाराष्ट्रात व्हायरल होतोय तोही विषय बाजूला पडतोय. प्रत्येक वेळी तुमचं माझं लक्ष विचलित करायचं एकच प्रयत्न चालू आहे आणि स्वतःची कातडी बचाव भूमिका चालू आहे. अरे बाबांनो, महाराष्ट्र काही गांधारीच्या भूमिकेत नाही आता. गांधारीसारखी डोळ्यावर पट्टी बांधून बसलेलं नाही, सगळं दिसतंय. महाराष्ट्र कुठलाच आता बोळ्यानं दूध पित नाही, लक्षात ठेवा. दूध खुळा राहिलेला नाही, एवढं वेळ समजण्याची गरज नाही. आणि एक लक्षात घ्या, माध्यमांवरती ज्या चर्चा चघळल्या जात आहेत त्याही फार भयानक आहेत, अत्यंत भयानक. म्हणजे मी तुम्हाला एका विषयाची आठवण करून देईन की श्रीपाल सबनीस जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी त्यावेळी अध्यक्षीय भाषणामध्ये एक वाक्य वापरलेलं होतं की लोकशाही जी आहे त्या लोकशाहीचा चौथा मजबूत स्तंभ प्रसार माध्यम आहेत, हा तुमचा गैरसमज आहे. प्रसार माध्यम हा लोकशाहीचा चौथा मजबूत स्तंभ नसून लोकशाही नावाच्या तिरडीचा चौथा बांबू आहे, असं मी नाही, श्रीपाल सबनीसांनी त्यावेळी म्हटलेलं होतं. म्हणजे ऑलरेडी लोकशाहीची तिरडी झालेली आहे आणि त्याचा चौथा बांबू हे प्रसार माध्यम आहेत असं श्रीपाल सबनीसांनी म्हटलेलं होतं. प्रसार माध्यमांची भूमिका फार महत्वाची आहे की नेमकं लोकांना काय दाखवलं पाहिजे, त्यांच्या कळीच्या जिव्हाळ्याच्या विषयावरून आपण लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतोय, किमान एवढं तरी भान असायला पाहिजे आणि थोडं जबाबदारीने काही ती बातमी आपण दाखवल्या पाहिजेत महाराष्ट्राला, ते आपण दाखवत नाही.
म्हणजे या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. आणि प्रश्न तर विचारले जाणार, मग ते कुठलीही सत्ता असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, कुणीही सत्तेत असला तर त्याला प्रश्न तर विचारले जाणार ना. प्रश्न कुणाला, प्रश्न विचारतोय म्हणून लोकशाही जिवंत आहे ना. पु ल देशपांडे एके ठिकाणी असं म्हणतायत की बाबांनो, नेत्यांना लोक दगड मारतात म्हणून नेते घाबरत नाहीत, दगडांना तुमच्या अजिबात घाबरत नाहीत, लोक प्रश्न विचारतात म्हणून नेते घाबरतात. म्हणजे त्याच्या पुढे जाऊन पु ल देशपांडे असं म्हणतायत की बाबांनो, एक वेळ निरुत्तर झाला तरी चालेल, पण निष्प्रश्न होता कामा नये. कायम प्रश्न विचारायची तयारी ठेवली पाहिजे आणि सत्तेला खडे सवाल करण्यामुळेच खरं तर लोकशाही जिवंत राहणार आहे. आणि आपल्याला जर लोकशाही जिवंत राहायची असेल, ठेवायची असेल तर असे प्रश्न सातत्याने विचारत राहिलं पाहिजे. दुर्दैवाने ते विचारले जात नाहीत आणि माध्यमांनी त्यांची भूमिका आता सांभाळली पाहिजे इथून पुढच्या काळात. हे सगळे जे विषय आहेत याच्यावरनं तुम्हाला मी एकच खरं तर सांगेन, एक गोष्ट आपण कधी ऐकली असेल की एका खाजगी ट्युशन घेणाऱ्या शिक्षकानं विद्यार्थ्याच्या दारात गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यानं दारात बांधलेलं बोकड हे त्या शिक्षकाला दिलं. अर्थात ते दक्षिणा म्हणून दिलं नाही, तर त्या विद्यार्थ्याकडे शिक्षकाची द्यायला फी नव्हती म्हणून तो विद्यार्थी त्या शिक्षकाला असं म्हटला की बाबा दारात बोकड बांधले ते तुम्ही घेऊन जाऊ, आणि तो शिक्षक घेऊन गेला. आता जाताना रस्त्यामध्ये एक दोघं चौघं थांबले होते, ते शिक्षकांना म्हटले, सर तुम्ही आणलेलं कुत्रं कुठल्या जातीचं ते आम्हाला देऊन टाकता का? त्यावेळी सर म्हटले, अरे बाबा तुम्हाला काही दिसायचं कमी आलंय का, ते कुत्रं नाही बोकड आहे. मग ते लोक हसत राहिले, शिक्षक तसेच पुढे गेले. शिक्षकांना वाटली वात्रट आहे, त्यांच्या कशाला नादाला लागायचं. पुढे गेल्यानंतर एक 60 वर्षाचा म्हातारा होता, डोळ्यावरचा चष्मा बाजूला करून डोळे विस्फारून त्यांच्याकडे बघू लागला आणि म्हटला, सर कुत्रं लय भारी दिसतंय, कुठल्या जातीचं आहे? तर ते सर म्हटले, अहो आजोबा तुम्हाला दिसायचं बंद झालंय का, चष्मा वाढला असेल, चष्मा बदलून घ्या, नंबर वाढला असेल तुमचा, हे बोकड आहे, तुम्ही कुत्रं कसं काय म्हणताय? आणि ते थोडं पुढे गेल्यानंतर शिक्षकाच्याच मनात प्रश्न तयार व्हायला लागले, बोकड आहे का कुत्रा आहे, दोघं जण असे कसं काय म्हटले. आणि पुढच्या चौकात गेल्यानंतर परत 4 जणांचं टोळकं थांबलं होतं. ते टोळकं शिक्षकांना म्हटलं, अहो सर कुत्रं किती भारी दिसतंय, आम्हाला देऊन टाका, किती रुपये द्यायचे सांगा. मग मात्र सराला कळायचं बंद झालं. त्यानं 2-4 वेळा त्याच्याकडे बघितलं, हे बोकड आहे का कुत्रा आहे, बोकड आहे का कुत्रा आहे, त्याला काही कळे नाही. त्याला वाटलं बहुधा हे कुत्रंच असणार आहे आणि आपणाला वाटते बोकड आहे, आपल्या विद्यार्थ्यांना बहुतेक आपणाला गंडवले, फसवले. आणि ते 4 जण जे कोणी चौकात थांबले होते त्यांना ते देऊन टाकले. खरं तर वास्तविक ते बोकड होतं, पण या सगळ्यांनी त्यांचा शिक्षकाचा त्या बुद्धिभेद केला, ब्रेन वॉश केला, त्यांना कळायचं बंद केलं, गोंधळ केला त्यांच्या डोक्यामध्ये. आणि जे बोकड आहे त्याला कुत्रं कुत्रं म्हणून शिक्षकालाही तसं करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एखाद्या वेड्याला जर दवाखान्यात ऍडमिट केलं, ते वेड ओरडून आदळून आपटून सांगत असतं डॉक्टरांना की डॉक्टर साहेब मी वेडा अजिबात नाही, यांनी मुद्दा मला आणले, मी वेडा नाही, वेडा नाही. ते ओरडून ओरडून सांगायला लागले की मग सगळ्यांना वाटतं खरंच हे वेडा असणार आहे, आणि मग त्याच्यावरती उपचार चालू होतात. नेमकं महाराष्ट्रामध्ये आता सध्या हे चालू आहे की तुमचा माझा बुद्धिभेद करायचा, म्हणजे आम्ही एखाद्या गोष्टीकडे ज्या अनुषंगाने ज्या दृष्टिकोनातनं बघतोय तो दृष्टिकोन बाजूला टाकायचा आमचा, म्हणजे आम्ही बोलतोय शेतीला हमी भाव द्या, आम्ही बोलतोय मराठा समाजाला आरक्षण द्या, आम्ही बोलतोय की विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवा, सारथीचं बार्टीचे जे काय अनुदान थांबले ते द्या, महाज्योतीचं अनुदान द्या, तर त्याच्यावरनं आमचा बुद्धिभेद करायचा आणि आमच्यासमोर असल्या कुठल्या तरी बातम्या टाकायच्या आणि आम्ही त्या चघळत बसायच्या. मग मूळ समस्येवरचं आमचं लक्ष डायव्हर्ट करायचं, हाच प्रयत्न सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि तो कुठेतरी थांबला पाहिजे. महाराष्ट्राला माझी ही विनंती आहे, सगळ्या माझ्या बांधवांना भगिनींना विनंती आहे, आपल्या लोकशाही जिवंत ठेवायच्या लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात आपण सत्तेला, सत्ता कुणाची येऊ द्या, पण सत्तेला खडे सवाल करत राहिलो पाहिजे, प्रश्न विचारत राहिलो पाहिजे. आणि जे प्रश्न विचारणारी माणसं आहेत त्यांच्यावरती जर अशा प्रकारचे हल्ले होत असतील, जीवघेणे हल्ले होत असतील, तर त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा राहणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे हल्ला काय आत्ता फक्त होत नाही, अहो कधी काळी आता एक 7-8 वर्षापूर्वी रामेश्वर भुसारे नावाच्या आमच्या एका शेतकऱ्याला मंत्रालयाच्या दारात अक्षरशः लाताबुक्क्यांनी रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केलेली आहे. धर्मा पाटील नावाचा आमचा एक 80 वर्षाचा वयोवृद्ध शेतकरी मंत्रालयाच्या दारामध्ये विष प्राशन करून त्या ठिकाणी तो मेला, त्यानं स्वतःचा जीव घेतला त्या ठिकाणी. म्हणजे मंत्रालय जर आम्हाला सुरक्षित वाटत नसेल, ही सत्ता आम्हाला सुरक्षित वाटत नसेल, नव्हे नव्हे आम्हाला आमचा जीव सुद्धा जर सुरक्षित वाटत नसेल, तर आम्ही राजेशाहीत आहे का आम्ही लोकशाहीत आहे? हा प्रश्न इथल्या सगळ्या वंचित, बहुजन, कष्टकरी, श्रमिक लोकांना पडल्याशिवाय राहत नाही. आणि राजकारण्यांनी याचं भान ठेवायला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळात हा सगळा तळातला वर्ग मोठी क्रांती केल्याशिवाय राहणार नाही, क्रांतीची मशाल हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. बस तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तमाम महाराष्ट्राला माझं एक सांगणं आहे की आजच्या या विषयावरती आपण कमेंट थ्रू व्यक्त व्हा. मनापासून धन्यवाद.